हे वातावरण चेंज थोडं झाले की औषधात बदल करावा लागतो. 1 एकर केलं मी, 22 टन माल निघाला होता.
बर.
नोकरीपेक्षा ह्याच्यात पैसे भरपूर आहेत, मिळते ते, फक्त याला लक्ष द्यायला लागते. असं नाही की बाबा ह्याचं लावलं आणि झालं, निघून गेलं, 4 दिवसानं आलं. ह्या पिकांना थोडं लक्ष दिले की नोकरीपेक्षा पैसे जास्त मिळते तिथं.
मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Palvi Agrico सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण ज्या रानात आलो आहोत त्या रानात अर्थात 20 दिवसापूर्वी कलिंगड लावण्यात आला आहे. मग या कलिंगडावर औषध मारण्यापासून असू द्या किंवा फवारणीपर्यंत असू द्या किंवा या कलिंगड पुढे भविष्यात याचं काय रिझल्ट पाहायला मिळणार आहे, या सर्व गोष्टींची अपेक्षा मात्र शेतकरी करत असतो आणि त्या अपेक्षेतून जो काही यशस्वी प्रवास घडतो तोच यशस्वी प्रवास जाणून घेण्यासाठी आज आपण या शेतात आलेलो आहोत. सर्वप्रथम सर, तुमच्या मनापासून नमस्कार सर.
हा, नमस्कार.
आज तुमच्या शेतात सर आम्हाला कलिंगडाची तुम्ही आता 20 दिवसांपूर्वी लागवड केलेली आहे. सर्व प्रश्न तर विचारणारच आहे, पुढे देखील ही मुलाखत कंटिन्यू चालू असणार आहे, परंतु त्या अगोदर आमच्या प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या.
मी जयवंत शिवाजी आगलावे, राहणार बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी कलिंगडला लागवड केली आहे. 20/12/6ची लागवड आहे, 2025.
सर एकंदरीत तुम्हाला कलिंगड लागवडीचा किती वर्षाचा अनुभव आहे?
साधारण मी 10 वर्ष झालेलं कलिंगड करतोय.
बर. एकंदरीत म्हणजे 10 वर्षांपासून तुम्ही कंटिन्यू कलिंगडचं पीक घेताय, म्हणजे निश्चितच तुम्हाला त्यातनं चांगला नफा मिळतच असणार आहे, बरोबर?
हां, नफाही मिळत असतो, मार्केटवर ठरतं ते पण, पण शक्यतो मी नफाच कमवतो. असं काय मी अजून तर नाही तोट्यात गेलो असं.
बरोबर. सर आज एक तरुण युवा शेतकरी म्हणून आमचं पूर्ण महाराष्ट्र सर तुम्हाला बघतोय. अशा वेळी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारावा असं वाटतो सर, की कलिंगडचा एकंदरीत अनुभव कसा आहे सर तुमचा?
चांगलं आहे, नियोजन करावं लागतंय, लक्ष द्यायला लागतं. या हे काळजीपूर्वक पीक आहे, याला लक्ष द्यायला लागतं, याला दिवसावर लक्ष द्यावं लागतंय दिवसाला. असं नाही की ह्याचं 4 दिवस 5 दिवस लावलं, औषध मारलं झालं. याला रोज संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ विजिट द्यायला लागते ह्या पिकाला.
बरोबर. सर एकंदरीत हे कलिंगड तुम्ही कोणत्या तारखेला लावलंय आता?
हे 20/6/2025.
बरोबर, म्हणजे 6व्या महिन्यात लावलंय आणि एकंदरीत 90 दिवसामध्ये याचं उत्पन्न 60 दिवसामध्येच निघतं.
हां हां हां. नाही नाही, 60 दिवसात निघतंय पीक हे. हां, 60 दिवसात निघणार पीक आहे.
असं असतं ना की सरासरी कलिंगडचं उत्पादन 60 ते 90 दिवसामध्ये होतं.
हां हां हां.
तुम्ही कोणता वाण प्रकार निवडलाय?
हा वाण मेलोडी कंपनीचा वापरला आहे, मेलोडी म्हणून.
बर. यासाठी तुम्ही बियाणं कुठून घेतलंय?
मी रोप घेतलेला आहे, तांदूळवाडी पालवी नर्सरी म्हणून आहेत, त्यांच्याकडून रोप मी खरेदी केले.
बर. सर आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगा की कलिंगडचं रोप घेताना तुम्ही काय काळजी घेता, कुठली गोष्ट विचारात घेता तुम्ही रोप घेताना?
महत्त्वाचं रोपाची कंपनी आणि रोप देणारे जे नर्सरी आहे ते क्वालिटीची नर्सरी पाहिजे, गॅरंटीची नर्सरी पाहिजे.
बर.
त्याचा अनुभव पण थोडा जादा पाहिजे नर्सरीवाल्याला.
मग ते त्याची कशी ओळख असते?
त्याचं काय रोप फक्त क्वालिटी दिसलं पाहिजे घेताना, त्याच्या औषध फवारणी व्यवस्थित पाहिजे.
बर. एकरी हे किती एकर मध्ये आहे तुमचं आता कलिंगड?
नर्सरीतलं. हे 2 एकर लागवड केलेली आहे.
बर, एकरी किती रोपं लागतं तुम्हाला तरी कमीत कमी?
एकरी 6000 रोपं लावलेत आम्ही.
किती?
6000. आता हे आमचा 12,000 रोपांचा प्लॉट आहे.
6000 रोपं लागतात. बर, याची कशा प्रकारे मशागत केली तुम्ही कलिंगड अगोदर?
हे अगोदर 2 महिने झालं आम्ही नांगरून रोटर मारून ठेवलं होतं.
हम्म.
नंतर बेड सोडलं, शेणखत मटेरियल बेडला भरलेलं आहे आणि नंतर परत बेड सोडून मल्चिंग हातरून घेतलेलं आहे.
हम्म. हम्म. सर्वात महत्त्वाचं सर, कोणती शेती करताना आपल्याला खताची फार महत्त्वाची गरज असते, बरोबर? तर यासाठी कोणतं खत वापरलंय तुम्ही?
ह्याच्यासाठी आम्ही जास्त शेणखत आणि मळी आणि कोंबडखतचा थोडा वापर जादा केलेला आहे ह्यावेळेस.
बर.
हां.
आणि रासायनिक खतामध्ये कोणत्या खताचा वापर केला?
रासायनिकमध्ये 1840, 1026.
RCM कंपनीच्या खतांचा वापर केला?
हा वापर केलेला आहे. मी 5 वर्ष झालं वापर करतोय.
बर, मग त्याचा कसा एकंदरीत परिणाम तुम्हाला दिसून येतो?
हां. औषध एकदम एक नंबर आहेत आणि म्हणजे कंपनी चांगली आहे आणि औषधचा क्वालिटी आहे औषधाची.
सर, कोणती कीड लागली तर मग फवारणीसाठी तुम्ही काय पर्याय निवडता?
ते कुठला आजार आहे त्याच्यावर मी औषध हे करून.
एकंदरीत जसं की 1-2 आजारांचे अनुभव.
हां, ह्याच्यात आता नागाळी पण प्रमाण असतं, थोडं व्हायरसचं प्रमाण असतं ते.
बर. व्हायरस पण.
हां, मुख्य आजार म्हणजे याला व्हायरसचाच आहे.
हम्म, हम्म. मग अशा वेळी तुम्ही, बरं, अशा वेळेला तुम्ही काय करता मग? आता हे नैसर्गिक आपत्तीचं असं असतं, कधी पाऊस जास्त कमी जास्त प्रमाण, अशा वेळेला तुम्ही काय निर्णय घेता?
हे वातावरण चेंज थोडं झाले की औषधात बदल करावा लागतो.
बर. सर, तुम्ही ठिबक फवारणी की पारंपरिक पद्धत वापरली यासाठी?
ठिबक आहे.
बरं, एकंदरीत किती दिवसाच्या अंतराने तुम्ही या पिकासाठी पाणी देता सर?
हे 2 दिवसात एक 2 तास सोडतो पाणी आता सध्या कंडिशनला.
सर, तुम्हाला काय वाटतं, आता हे 20 दिवसापूर्वीच लागवड केली आहे, पण मी 60 दिवसानंतरचा प्रश्न विचारते तुम्हाला, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं किती उत्पादन निघेल तुमचं 2 ते 2.5 एकर मध्ये, 2 एकर मध्ये?
आता उत्पन्न म्हणलं तर आपल्या सांभाळण्यावर आहे, तरी माझा अंदाज एक 40 टन धरलंय मी.
हम्म? मला एक सांगा की तुम्ही जे काही आता हे कलिंगडचं पीक घेताय, या यशामागचं खरं सूत्र काय आहे? म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टीमुळे तुम्हाला याच मदत होते?
थोडा मला अनुभव पण आहे 10 वर्षाचा लागवडीचा, कुठल्या महिन्यात कुठल्या केली पाहिजे त्याचाही थोडा अनुभव आहे.
हां. बर. बर, यासाठी हम्म. एकंदरीत सर, महाराष्ट्रात असं म्हटलं जातं की शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही, मग विकण्यासाठी तुम्ही काय मार्ग निवडता?
याला मार्केटिंगची थोडी चौकशी केली पाहिजे.
बरोबर, म्हणजे वेळोवेळी बाजारभावाकडे लक्ष.
मार्केटिंगची हां, बाजारभाव आणि मार्केट कुठल्या याला कुठल्या सीझनला कुठलं विकलं पाहिजे, असं पण असं नाही की रोप आणायचं आणि लावायचं, तसं चालत नाही या पिकाला.
हम्म, हम्म. बरोबर. मग कलिंगड उत्पादन घेताना किंवा कलिंगड उत्पादनाचा विचार करताना, ह्या सर्व गोष्टी करताना जेव्हा कलिंगड निघतं अशा वेळेला मग तुम्ही बाजारभावाचा विचार करून विक्री करतात का तुम्हाला पहिलेच आयडिया असते की या सीझनमध्ये आपल्याला यातून जास्त उत्पन्न मिळू शकतं किंवा नफा चांगला मिळू शकतो?
थोडं सीझन पण बघायला लागतो.
मी पहिलं उन्हाळ्या सीझनलाच करत होतो पिके, पण उन्हाळ्या सीझनला काय रेट नसतात आणि वायरीचं प्रमाण थोडं एकदा वाढलेलं आहे, 2 वर्ष झालं, त्यामुळे मी उन्हाळ्या सीझनला काय करत नाही आता.
बरोबर. म्हणजे पावसाळ्यात एकंदरीत जून महिन्यात शेतकऱ्यांनी याची लागवड करा.
हां, फक्त हां जूनच्या पुढेच लागवड करतो मी आता.
उत्पादन निघतं समजा तरी.
हां, उत्पादन चांगलं निघतंय, थोडं वायरीचं प्रमाण कमी आहे.
बर.
हां
सर, एकंदरीत गेल्या वर्षी तुम्हाला उत्पादन किती झालं होतं? म्हणजे तुम्ही यावेळेस पण निर्णय घेतला की आपण आता पण कलिंगड लागवड.
हां, गेल्या वर्षी मी 8व्या महिन्यात लागवड केली होती, तर मला 22 टन माल निघाला होता एकरी.
बर.
1 एकर केलं होतं मी, 22 टन माल निघाला होता.
बर. बर. सर, आता आपण बोलले की आपण RCMचं बेसल डोस वगैरे यासाठी वापरता, त्याचा वेळोवेळी कसा फायदा होतो तुम्हाला? म्हणजे तुम्हाला इतर पण खूप कंपन्या आहे किंवा इतर पण खूप काही आहेत, खतं आहे किंवा बेसल डोस आहे, पण तुम्ही RCM का निवडलं?
मी पहिलं दुसऱ्या कंपनीचे वापरत होतो, पण एवढं काय रिझल्ट नव्हते त्याचे. मी परत RCMचं वापरायला लागलो, मला रिझल्ट मला स्वतः जाणवायला लागले.
काय एकंदरीत काय थोडं तुलनात्मक जर विचार करायचा झाला तर काय अनुभव आला तुम्हाला वेगळा?
प्लॉटला स्टोरेज पण चांगलं राहतं या, आणि बाकी प्लॉटला जास्त खर्च पण येत नाही तेवढा परतचा नंतरचा. आपण जो परत वॉटर सोल्युबल सोडायला लागतात आपल्याला, जसं काळोखी येते कुठं कशासाठी काय, ते काय तेवढं वाटत नाही, परत मला सोडायला लागत नाही त्याच्यामुळं.
बरोबर. हां. RCM टीमची तुम्हाला या सर्व गोष्टीमध्ये कशी साथ मिळते? कधी काही अडचण येऊ शकता, कीड, रोग वगैरे सर्व गोष्टी, तर मग अशा वेळेला कंपनीची साथ कशी मिळते तुम्हाला?
कंपनीचे आहेत मग RCM कंपनीचे मोरे साहेब म्हणून आहेत, मला त्यांचं एक 5 वर्षापूर्वी म्हणजे ओळख झाली, त्यातून माझा पूर्ण त्यांचा विश्वास बसला. औषध त्यांच्या कंपनीचे औषध इतके ब्रँड आहेत, हे रिझल्ट चांगले आहेत त्यांचे, आणि वेळोवेळी त्यांचं मला येत म्हणजे विजिट येतात आमच्याकडे, घेत येतात ते.
बरोबर.
हां, त्यामुळं
सर, एक युवक तरुण युवा म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतोय, तर अशा वेळेला तुम्ही एक तरुण युवा पिढी आजकाल शेतीकडे वळत नाहीये, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देताल?
तरुण पिढीने थोडं लक्ष देऊन केल्यावर चांगलं आहे. ह्याच्यात नोकरीपेक्षा ह्याच्यात पैसे भरपूर आहेत, मिळते ते, फक्त याला लक्ष द्यायला लागते.
बरोबर.
असं नाही की बाबा ह्याचं लावलं आणि झालं निघून गेलं 4 दिवसानं आलं. ह्या पिकांना थोडं लक्ष दिलं की नोकरीपेक्षा पैसे जास्त मिळते तिथं.
बरोबर. मंडळी, आता आपण सरांसोबत चर्चा केल्याप्रमाणे सरांनी आत्ताच सांगितलं आपल्याला की नोकरी जितका पैसा मिळत नाही तितका पैसा आपल्याला शेतीत मिळतो. अर्थात तरुण वर्गासाठी हा महत्त्वाचा उपदेश असणार आहे असं म्हणावं लागणार आहे, कारण नोकरीमध्ये आपल्याला 8 तास काम करावं लागतं, पण आपल्या शेतीत आपण कंटिन्यू काम करून चांगला नफा हा मिळवू शकतो असं देखील आत्ता सर म्हणाले आहे. त्यामुळे विचारपूर्वक निर्णय करा आणि आधुनिक शेतीकडे वळा. बाकी अशाच अपडेटसाठी आणि अजून माहिती पाहण्यासाठी आत्ताच Palvi Agricoला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी तुर्तास इथेच थांबूया. सरांसोबत अजूनही तुमच्या मनात काही कलिंगड पिकाविषयी प्रश्न असतील तर सरांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देऊ. बाकी असंच पुन्हा भेटत राहू, तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.